महापुरुषांचा अवमान करणाऱ्या विरोधात राज्यात कठोर कायदा करा अशी मागणी करण्यात आली आहे. त्यासाठी Nagpur आत स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आणि यानंतर नागपूरकरांनी महाल परिसर ते संविधान चौकापर्यंत ही रॅली काढली आहे. तर Nagpur मध्ये ही रॅली काढण्यात आलेली आहे. महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांविरोधात राज्यात कठोर कायदा करा अशी मागणी या रॅलीमधून करण्यात येते. त्यासाठी Nagpur मध्ये स्वाक्षरी मोहीम देखील राबवण्यात आली आणि यानंतर नागपूरकरांनी महाल परिसर ते संविधान चौकापर्यंत ही रॅली काढली. दरम्यान या रॅलीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
Nagpur चे भोसले राजे मुधोजी राजे भोसले सुद्धा या बाईक रॅलीत सहभागी झाले. मुधोजी राजे आपल्यासोबत आहे. आज ही भव्य अशी रॅली काढण्यात येत आहे. कायदा कठोर करावा अशी एक मागणी होत आहे. काय काय सांगाल?
हा, आम्ही चार दिवसापासून शासनाचा पाठपुरावा करत आहे, हळूहळू चालू आहे. शासनाचा पाठपुरावा करत आहे, पण शासनाला आज जाग आलेली आहे. काल त्यांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला. आम्ही वारंवार सांगतोय की लोकांचा उद्रेक पाहू नका, त्याच्या जीवाला काही कमी जास्ती झालं याचं संपूर्ण तुम्ही शासन राहील आणि कायदा कडक व्हावा यासाठी मुख्यमंत्र्यांना बी आम्ही निवेदन देणार आहे. आम्ही त्यावर सूचना दिलेली आहे की एक अल्ट्रासी सारखा कायदा याच्यासाठी बनावा. उठूट कोणी येतो महापुरुषांवर बोटं टाकतो. हा एक स्वस्थ मीडियाचा एक स्वस्थ याचा माध्यम झालेला आहे आणि या माध्यमाला कुठेतरी रोखलं गेलं पाहिजे.
झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.
तर Nagpur मध्ये रॅली काढण्यात आलेली आहे. महापुरुषांचा अवमान करणाऱ्यांविरोधात राज्यात कठोर कायदा करा अशी मागणी करण्यात आली आहे आणि त्यासाठी Nagpur आत स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली आणि यानंतर नागपूरकरांनी महाल परिसर ते संविधान चौकापर्यंत ही रॅली काढलेली आहे. तर एका बाजूला आपण दृश्य बघतोय, Nagpur मध्ये कठोर कायदा करण्यासाठी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. अनेक नागपूरकरांनी या स्वाक्षरी मोहिमेमध्ये सहभाग घेतला.
Zee twenty-four Taas.